नमस्कार, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी गावी आलेले आहे, तर छान आमच्या संगीताताई मस्त अशा रव्याच्या पापड्या करून दाखवणार आहे. करायला एकदम सोप्या आहेत. तर आता आपण त्यांच्या त्या कशा पापड्या करतायत ते बघ बघणार आहोत. चला आता आपण संगीताताई रव्याच्या पापड्या कशा करणार आहे. वाळवणीचा हा एक प्रकार आहे. खूप सुंदर त्या पापड्या लागतात. मी खाल्ल्या, मला त्या आवडल्या, म्हणून तिला मी सांगितलं की तू ह्या करून दाखव. चला तर नमस्कार, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मा संगीताताई इथे आलेले आहेत. त्यांच्या हात हातच्या मी पापड्या खाल्ल्या, मला खूप आवडल्या आणि त्या करायला पण अगदी सोप्या आहेत. तर मी त्यांच्याकडनं आज शिकून घेणार आहे. तर संगीताताई, तुम आता मी तुमचं नाव जाहीरच केलं आहे, संगीताताई, संगीता मुलमुले ना तुम्ही? हां, संगीताताई मुलमुले. तर ते आज आपल्याला मस्त अशी त्यांच्या पद्धतीची एक छान अशा पापड्या करून दाखवणार आहे. करायला सोप्या आहेत, हो ना संगीताताई?
हो.
आता ते आपल्याला किचनमध्ये घेऊन जातील आणि आपल्याला सांगतील ते का काय काय साहित्य लागतं. चला तर आपण किचनमध्ये जाऊया. इथे पाव किलो रवा घेतलेला आहे बारीक आणि त्याच्यासाठी लागणारे जिरं आणि लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि दोन तांबे पाणी घेतलेलं आहे त्याच्यासाठी. पण जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण घट्ट होतंय तर तुम्ही आणखीन गरम पाणी घालू शकता. तर आता ते आपल्याला कृती करून दाखवतील. तर आता काय करायचं आहे आपल्याला प्रथम?
आपल्याला प्रथम पाणी टाकायचंय कढईमध्ये.
त्यांनी एक तांबे पूर्ण पाणी घातलेलं आहे. दोन तांबे घातले त्यांनी पाव किलो रव्याला. आणि तुम्हाला असं वाटलं की मिश्रण तुमचं खूप घट्ट होतंय तर तुम्ही अजून वाढवू शकता. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी आणायची का?
उकळी आणायची आणि त्याच्यात रवा, लाल तिखट टाकायचंय.
हां, तेल बिल काय नाही?
नाही, तेल ते नाही.
जिरं घातलेलं आहे त्यांनी एक चमचाभर,
मीठ घातलंय आणि मिर मिरची पावडर घातली, लाल तिखट.
मीठ घातलंय चवीनुसार आणि मिरची पावडर, गावठी मिरची पावडर त्यांनी घातलेली आहे. आणि याला आपल्याला उकळी येऊन द्यायची का?
हा, आता पाण्याला उकळी आल्यावरती हटून घ्यायचंय.
ओके. हे बघा, आपल्या पा पाण्याला छान अशी आता उकळी आलेली आहे. आता संगीताताई पुढे काय करतात ते बघूया.
आता त्याच्यात आहे ना रवा सोडायचा.
हां, रव्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे ना?
हा, रव्याच्या अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही.
रव्याच्या आपल्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. झाल्या तरी त्या मोडायचा प्रयत्न करायचा. थोडा थोडा टाकला रवा की त्याच्या गुठळ्या होत नाहीत.
नंतरून जर घट्ट झालं तर थोडं पाणी टाकू शकतो, थंड पाणी, थंड.
हां हां, गरम की थंड? हां, बघा किती करायला सोप्या आहेत. मी त्यांची ही रेसिपी खाऊन बघितली म्हणून मी तुम्हाला आज दाखवते ही रेसिपी त्यांच्याकडनं. करायला पापड्या एकदम सोप्या आहेत.
हे बघा, आपण सगळा रवा घातलेला आहे छान असा आणि तो आपण छान शिजवून घेणार आहोत. आणि किती वेळ लागतो याला शिजायला?
दहा मिनिटं.
दहा मिनिटात तो आपला छान शिजून होणार आहे. फार घट्ट नाही झाला पाहिजे, घट्ट झाला तर तो मग थोडं पाणी घालावं लागेल. आपण दाखवूच पुढे कसं करायचं आहे ते.
पातळ नाही झाला पाहिजे ना, घट्ट नाही.
खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही झाला पाहिजे. आता थोडासा आपल्याला घट्ट वाटतं ना तर आपण थोडंसं पाणी घालायचं. हे बघा, अशा प्रकारे ते आपलं शिजलेलं आहे. आणि आता आपण ते मस्तपैकी उन्हात मस्त पापड्या घालायच्या आहेत. ह्याच्या जवळजवळ तीस पस्तीस पापड्या होणार आहेत आपल्या. आणि ह्या छान उन्हात वाळतात. किती वेळात वाळतात?
अर्ध्या तासात.
अर्ध्या तासात ते छान सुकून निघतात. आणि बघा, जेव्हा जर तुम्हाला असं वाटलं खूप घट्ट आहे तर पाणी घालायचं. तर आम्हाला मी पाव किलो रव्याला जवळजवळ तीन साडेतीन तांबे आपल्याला पाणी लागलेलं आहे. त्यानुसार आपण मिठाचा पण अंदाज घ्यायचा आहे. गुठळ्या होऊन द्यायच्या नाही, एखादी दुसरी असली तर चालेल, पण खूप अशा गुठळ्या नाही घालाय होऊन नाही द्यायच्या, कारण मग ते बरोबर नाही होणार. तर असल्या तर आपण मोडायच्या त्या छानपैकी. आता काय झालं, आपलं सा आपलं तयार झालेलं आहे. दाखवा किती कितीपत घट्ट पाहिजे, एवढं पाहिजे आपल्याला. आता आपण त्या बाहेर छान अशा कागदावर पसरून घेऊया.
आणि अशा पापड्या झाल्या सांग.
बघा मस्त झाल्या ती अशी, त्या आपोआप गोल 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 होणार नंतर. ती चमच्यानी घालते. तुमच्या अंदाजानुसार किती लहान मोठ्या करायच्या त्या करायच्या. खूप हवा सुटलेली आहे गावाला.
उडत आहे ग कागद.
कागद आमचा उडतोय हवेनी. छान या उन्हामध्ये एक तासाभरात त्या छान अशा मस्तपैकी सुकवून निघणार आहेत त्या. बघा करायला किती सोप्या आहेत, फार झंझट नाही आहे. फक्त आपला रवा ग हे पात घट्ट झाला तर थोडंसं पाणी वाढवायचं आहे, बाकी त्याच्यामध्ये असं काही झंझट नाही आहे. आणि त तळून मस्त अशा त्या फुलतात, छान अशा खुसखुशीत लागतात. बघा तिने सगळ्या केलेल्या आहे. जो जो याच्यात जो जो चाळीस पंचेचाळीस आपल्या पापड्या तयार होणार आहेत. बघा तिच्या एवढ्या पापड्या झालेल्या आहेत घालून. छान या उन्हात एक तासभर आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. हे बघा आपले एक दीड तासांनी छान अशा सुकलेल्या आहेत. तुम्ही बघा, हे बघा छान अशा त्या सुकल्यानंतर आळतात, अशा जरा बारीक होतात पातळ अशा. तर आपले दोन तास झालेले मस्त सुकवून ते आलटून पलटून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे एकदा खाली बाजू करायची, एकदा वर बाजू करायची, अशा प्रकारे ते आपल्या छान अशा झालेल्या आहेत. तुम्ही बघा एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत मस्त. हे बघा खूप छान झालेल्या आहेत. आणि आता छान आपल्या संगीताताई मस्तपैकी तळून दाखवणार आहे. इथे त्यांनी तेल तापत ठेवलेलं आहे.
तापले का आपलं तेल?
हा.
छान तेल निथळून घ्या मस्त. बघा किती छान अशा रव्याच्या पापड्या येत आहेत मस्त. आपण अशा दोन चार तळून घेऊया खाण्यापुरत्या. हे बघा, आता संगीताताईंनी आपल्याला मस्त अशा पापड्या कुरकुरीत अशा करून दाखवलेल्या आहेत आणि त्यांच्या गावच्या पद्धतीने त्यांनी एक सोपी पद्धत दाखवलेली आहे आपल्याला. त्या आपल्याला अशा तोडून दाखवतील कारण त्यांचा आज उपवास आहे. तर दाखवा संगीताताई कशी आहे कुरकुरीत. बघा बघा, त्यांनी परत मोडून दाखवा तीच. वाव, अशा छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आपल्या पापड्या आणि त्यांनी त्यांची रेसिपी दाखवली आहे. तुम्ही नक्की करून बघा, कमी खर्चात खूप छान अशा पापड्या तयार झालेल्या आहेत, रव्याच्या पापड्या. बाय बाय मैत्रिणींनो, रेसिपी आवडली तर कसं रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.